विकसित करायचा असेल तर भारताची 50% लोकसंख्या म्हणजे आमच्या माता भगिनी, आमच्या महिला यांना जोपर्यंत अर्थव्यवस्थेच्या आणि समाज व्यवस्थेच्या केंद्रस्थानी आपण आणणार नाही तोपर्यंत भारत विकसित होऊ शकत नाही. आणि म्हणून मोदीजींनी अनेक योजना सुरू केल्या. बेटी बचाओ बेटी पढाओ पासून सुरुवात केली तर लखपती दीदी पर्यंतची योजना मोदीजींनी आणली. परवा आम्ही जळगावला लखपती दीदीचा कार्यक्रम घेतला. लखपती दीदीचा अर्थ काय आहे? ज्या आमच्या बहिणींनी मोदीजींच्या योजनातनं आपला व्यवसाय उभा केला आणि वर्षाला 1 लाख रुपयापेक्षा जास्त ज्या कमवतात त्यांना लखपती दीदी म्हटलं जातं. अशा maharashtraतल्या 11 लाख लखपती दीदी या जळगावला एकत्रित झाल्या होत्या. त्या ठिकाणी एक आमची बहीण होती, तिच्याशी मी चर्चा केली. तिला म्हटलं, तू नेमकं काय केलंय? ती म्हणाली, मी 3-4 वर्षात माझ्या बचत गटाच्या माध्यमातनं मोदीजींच्या योजनेतनं व्यवसाय सुरू केला आणि आता वर्षाला 12 लाख रुपये मी कमावते आहे. 4 वर्षापूर्वी मलाच काही काम नव्हतं, आज 25 महिलांना मी काम देते आहे आणि त्यांचं देखील जीवन मी बदलते आहे. आणि त्या दिवशी आम्ही ठरवलं, माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही ठरवलं की आता 11 लाख नाही, पहिल्या टप्प्यामध्ये maharashtraत 25 लाख लखपती दीदी करू आणि त्यानंतर 1 कोटी लखपती दीदी या maharashtraमध्ये करू. आमच्या ज्या सगळ्या लाडक्या बहिणी बसल्या आहेत यांना सरकारच्या योजनेतनं अशा प्रकारचं काम आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहोत की वर्षाला 1 लाखापेक्षा जास्त पैसा हा त्यांना कमावता आला पाहिजे. हे मोदीजींनी आपल्याला या ठिकाणी करून दिलं. आणि आपल्या मुख्यमंत्र्यांनी आपल्या maharashtraमध्ये मोदीजींच्या पावलावर पाऊल टाकत त्यांचाच कित्ता गिरवत आपल्याकडे महिला सक्षमीकरणाच्या योजना आणल्या. आज खरं म्हणजे मुख्यमंत्री साहेबांच्या डोळ्याचं ऑपरेशन झालं असल्यामुळे ते येऊ शकले नाहीत. मला ते फोनवर म्हणाले, देवेंद्रजी, सगळ्या लाडक्या बहिणींना सांगा, आज जरी तुमचा भाऊ तुम्हाला भेटायला आला नसला तरी तुमचा मुख्यमंत्री भाऊ हा लवकरच तुमच्या भेटीकरता पुन्हा सोलापूरला येईल आणि तुमचं सगळ्यांचं दर्शन घेईल. त्यामुळे सगळ्या बहिणींचा आशीर्वाद मी तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद आणि तुमचं सगळ्यांचं प्रेम हे या ठिकाणून घेऊन जातो आणि थेट वर्षावर जाऊन मुख्यमंत्र्यांच्या सुपूर्द करतो की मुख्यमंत्री महोदय, तुमच्या सगळ्या बहिणींनी तुम्हाला आशीर्वाद आणि प्रेम दिलेलं आहे, हे त्यांच्या वतीनं मी तुम्हाला सुपूर्द करतो आहे. आज आपण ज्या योजना सुरू केल्या, आपल्याला माहिती आहे, लेक लाडकीसारखी योजना. घरामध्ये मुलगी जन्माला आली तर मुलीच्या जन्माचं स्वागत झालं पाहिजे. ज्या घरी मुलगी जन्माला आली ते घर लखपती झालं पाहिजे. लेक लाडकी योजना आणली. मुलगी जन्माला आली की 5,000 रुपये, पहिल्या वर्गात गेली 5,000 रुपये, चौथ्या वर्गात गेली 7,000 रुपये, सातव्या वर्गात गेली 7,000 रुपये, 11व्या वर्गात गेली 8,000 रुपये, 18व्या वर्षाची झाली की 75,000 रुपये, म्हणजे 1 लाख रुपये मुलीला त्या ठिकाणी देण्याचा निर्णय हा आपल्या सरकारने केला. आता बहिणींनो, घरी जर मुलगी जन्माला आली तर लक्ष्मी आली आहे म्हणा, कारण ती जन्माला आल्याबरोबर तुमच्या घराला लखपती बनवणार आहे. 1 लाख रुपये तुमच्या घराला ती मुलगी देणार आहे. त्यामुळे मुलीच्या जन्माचं स्वागतच झालं पाहिजे. आज आपल्याला कल्पना आहे, आपल्या सरकारने निर्णय केला, मुलींना उच्च शिक्षणामध्ये 100% फी माफ आपण केली. मुख्यमंत्र्यांनी अतिशय संवेदनशीलतेनं हा निर्णय केला. आम्ही सगळ्यांनी हा विचार केला की आपल्या घरी काय होतं, परिस्थिती जेव्हा चांगली नसते तेव्हा घरी जर मुलगी आणि मुलगा असला तर आईबाप सगळा पैसा मुलाला शिकवण्यावर लावतात आणि मुलीला म्हणतात, बाई तू घरी बस, तुझं लग्नच करायचं आहे, तू नाही शिकली तरी चालते, आम्हाला मुलाला शिकवायचं आहे. आम्ही ठरवलं की आता आमच्या सगळ्या या आई बापांना, आमच्या बहीण भावांना आम्ही सांगणार आहोत की तुमच्या मुलीला सांगा, जरी तुम्हाला शिकवण्याची आर्थिक ऐपत आमची नसली तरी तुमचे मामा mumbai मध्ये बसलेले आहेत, मंत्रालयात बसले आहेत, ते मामा तुमची फी भरतील, आता चिंता करू नका. बहिणींनो, आता मुलीची उच्च शिक्षणाची फी 1 लाख असू द्या, 2 लाख असू द्या, 3 लाख असू द्या, सगळीच्या सगळी फी राज्य सरकारच्या माध्यमातनं आम्ही त्या ठिकाणी भरणार आहोत. त्यामुळे आता मुलींच्या शिक्षणाची चिंता करू नका. मी पण एका मुलीचा बाप आहे, तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, मुलगी शिकली तर ती मुलगी आई बापाची जास्त काळजी घेते, मुलगी मोठी झाली तर मरतपर्यंत आई बापाची काळजी घेते. त्यामुळे आपल्या मुलीला शिकवा, तुमच्या म्हातारपणचा आधार जर कोणी असेल तर तुमची मुलगी असणार आहे, हे तुम्हाला या निमित्ताने मी सांगतो. यासोबत आपण निर्णय केला, आमच्या महिलांना ST मध्ये 50% सूट आपण दिली. STचं तिकीट महिला असली तर 50%च लागतं. हा निर्णय घेतल्यानंतर
तर सोलापूरमध्ये उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis बोलत होते. सरकारनं अनेक योजना आणल्या, त्या सगळ्या योजनांची माहिती यावेळी फडणवीसांनी दिली.
Zee 24 taas.